फेशियल करायचं आहे ना, नेमकं कुठे जाऊ, सलूनमध्ये की डॉक्टरकडे? प्रश्न पडतोय ना? आणि म्हणूनच आज मी तुम्हाला फेशियल आणि मेडिफेशियल्स याच्यामध्ये नेमका काय फरक आहे हेच सांगणार आहे. नमस्कार, मी doctor Archana, Lotus Holistic Healthcare आणि ॲस्थेटिक्स क्लिनिक या यूट्यूबच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पार्लर फेशियल्स हे खूप जास्त रिलॅक्सिंग असतात आणि तुम्ही सांगता मला हे हवं आहे, पण जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे येता आणि तुम्हाला medifacial करायचं आहे तेव्हा डॉक्टर तुमचे स्किन कन्सर्न्स काय आहेत, तुमचं जे काही morning evening skin care routine काय आहे ते तुम्ही खरंच व्यवस्थित फॉलो करताय का आणि तुम्हाला काय रिझल्ट एक्सपेक्टेड आहे, या सगळ्यांचा विचार करून एक कस्टमाइज मेडिफेशियलचा किंवा ट्रीटमेंटचा प्लॅन ठरवला जातो. सलून फेशियलमध्ये मसाजेसवर जास्त फोकस असतो. जे काही मेडिफेशियल्स आहेत त्याच्यामध्ये treatment of the concern problem याच्यावर जास्त फोकस असतो. मला वाटतंय तुम्हाला निश्चित कळालंय की फेशियल करू की medifacial करू याचं उत्तर. डॉक्टरांकडे जे काही medifacial केले जातात ना त्याच्यामध्ये एफ डी अप्रूव्ड डिव्हायसेस आणि मेडिकल ग्रेड कॉस्मेस्युटिकल्स वापरले जातात आणि त्याच्यामध्ये मसाज अजिबातच नसतो, तर ते असतात प्रॉब्लेम सॉल्व्हिंग. एक उदाहरण सांगते, तुम्हाला जर खूप पिंपल्स येत आहेत आणि तुम्ही डॉक्टरांना भेटताय आणि तुम्हाला medifacial करायचं आहे किंवा तुम्हाला फेस ट्रीटमेंट करायची, आपण साध्या भाषेत म्हणूयात, तर डॉक्टर तुम्हाला ॲक्ने कोणत्या ग्रेडचे आहेत, वन टू फोर याच्यापैकी ग्रेडेशन असतं, ते कोणतं आहे, त्याचे डाग पडलेत का, ते डाग काळे पडलेत की लालसर पडलेत, खड्डे पडलेत का, या सगळ्यांचा विचार करून मग तुम्हाला काही इन क्लिनिक प्रोसिजर सुचवतात, ज्याच्यामध्ये काही मेडिफेशियल्स असतात आणि काही ट्रीटमेंट ऑप्शन्स पण असतात. For example chemical peel. Chemical पीलने तुमचे पिंपल्स कमी होणार आहे, डागही कमी व्हायला मदत होणार आहे, खड्ड्यांवर फारसा परिणाम नाही होत. त्याचबरोबर समजा खूप जास्त खड्डे आहेत तर आपण मायक्रोनिडलिंग आर एफ किंवा microneedling with P R P, ज्याला वॅम्पायर फेशियल असं म्हटलं जातं, ते देखील करू शकतो. त्यांनी डागही कमी होतील, खड्डेही भरून यायला मदत होईल. म्हणजेच काय, शब्द थोडासा ट्रिकी आहे फेशियल, पण डॉक्टरकडे जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमचे कन्सर्न पूर्णपणे सॉल्व्ह केले जातात, प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जातात आणि तुम्हाला एक छान ग्लोई इव्हन टोन असणारी स्किन मिळते आणि जी लाँग टर्म आलेला रिझल्ट कसा टिकवायचा याच्यासाठी तुम्ही होम केअर काय केली गेली पाहिजे याचा योग्य तो सल्ला देखील तुम्हाला डॉक्टर देतात. वेगवेगळ्या टाईप्सचे मेडिफेशियल्स असतात, जसं की कार्बन पील, तुम्ही त्याला ब्लॅक डॉल फेशियल असं पण म्हटलं जातं. फोटो फेशियल, फोटो फेशियलमध्ये I P L नावाचं एक डिव्हाइस आहे, लाईट डिव्हाइस, ते वापरलं जातं किंवा काही सिग्नेचर मेडिफेशियल्स केले जातात.
मग करायचं आहे ना medifacial, तर सलूनमध्ये करण्यापेक्षा डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये करा. Lotus Holistic Healthcare आणि ॲस्थेटिक्स क्लिनिकमध्ये आम्ही सिग्नेचर medifacial करतो की जे पिंपल्स, पिंपल्सचे डाग, खड्डे, त्याच्यानंतर तुमचे चेहऱ्यावर पडणारे वांग याच्यावर निश्चितच खूप उपयुक्त आहे. शिवाय त्याच्यामध्ये आम्ही खूप आयुर्वेदिक गोष्टीसुद्धा वापरतो आणि ज्या काही मशिनरीज आहेत त्यासुद्धा वापरतो. तुम्हालाही जर medifacial करायचं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉल करून अपॉइंटमेंट बुक करा.